2024च्या महाराष्ट्रातील लोकसभेच्या एकूण 48 जागांसाठी निवडणुका पार पडल्या. सत्ता संघर्षानंतर आणि फोडाफोडीच्या राजकारणानंतरची ही पहिलीच लोकसभेची निवडणूक म्हणावी लागेल. तसं पाहिलं तर सगळ्याच ठिकाणी चुरशीच्या लढती बघायला मिळाल्यात. त्यातल्या त्यात लातूर लोकसभा ही मागे राहिलेला नाही. या लोकसभा मतदारसंघात भाजप आणि काँग्रेसमध्ये थेट लढत पाहायला मिळाली. भाजपकडून सुधाकर शृंगारे यांना पुन्हा संधी मिळाली, तर काँग्रेसकडून डॉक्टर शिवाजी काळगे यांना उमेदवारी देण्यात आली होती. आता वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार होता, पण त्यांचा एवढा प्रभाव आणि त्यांचा प्रचार इथं दिसलेला नाही. आता लातूर लोकसभा निवडणुकीचे मतदान जूनला झाले आणि उमेदवाराचं जे भविष्य आहे ते मतपेटीमध्ये बंद झालं. आता त्याचा निकाल हा 4 जूनला होणार आहे. आणि परंतु सध्या राजकीय विश्लेषक आणि पत्रकार मंडळी अंदाज बांधू लागलेत आणि लातूर लोकसभेची खरी ग्राउंड लेवल परिस्थिती काय होती, लातूरचा खासदार कोण होणार आहे, हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी चंद्रकांत आणि तुम्ही पाहताय जनमनतक मराठी. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर तुम्हाला एक छोटीशी आठवण करून देतो. आपण या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून लाईक करा, त्याचबरोबर तुमच्या मित्रपरिवारांना सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर सुरुवात करूयात. लातूर लोकसभा निवडणूक 2024चा विचार करायचा असेल तर लातूर लोकसभा मतदारसंघाबद्दलची थोडक्यात माहिती आपल्याला बघणं गरजेचं आहे. लातूर लोकसभा मतदारसंघात एकूण 6 विधानसभा मतदारसंघ येतात. त्यात लातूर जिल्ह्यातील लातूर शहर, लातूर ग्रामीण, उदगीर, अहमदपूर, निलंगा आणि नांदेड जिल्ह्यातील लोहा कंधार या विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो. आता बघा, या 6 मतदारसंघापैकी लातूर शहर आणि लातूर ग्रामीण वगळता उर्वरित 4 मतदारसंघात महायुतीचा होल्ड कायम आहे. म्हणजेच उदगीर येथे अजित पवार गटाचे संजय बनसोडे आहेत, अहमदपूरमध्ये जे अजित पवार गटाचे आमदार बाबासाहेब पाटील आहेत, निलंग्यात भाजपचे आमदार संभाजी पाटील निलंगेकर आहेत आणि लोहा येथे प्रताप पाटील चिखलीकरांचा प्रताप आहे. तर आता बघा, उर्वरित 2 विधानसभा मतदारसंघात 1.5 विधानसभा मतदारसंघामध्ये लातूर शहरात अमित देशमुख आणि लातूर ग्रामीणमध्ये अर्ध्यामध्ये धीरज देशमुख आणि अर्ध्यात रमेश आप्पा कराड यांचा जलवा आहे. आता बघा, असं थोडक्यात लातूर लोकसभा मतदारसंघाचं गणित आहे. निकालाचा अंदाज बांधत असताना हे समजून घेणं आपल्याला अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. आता लातूर काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जात होता, पण आता नाही. आता मी असं का म्हणतोय, तर त्याचं कारण असं आहे की गेली 2 टर्म या ठिकाणी मोठ्या लीडने भाजपचे उमेदवार हे लोकसभेत गेलेले आहेत. म्हणूनच म्हणतोय आता सध्याला तरी लातूर हा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला नाही. आणि आता काँग्रेसच्या हातातून निसटलेला हा बालेकिल्ला परत मिळवण्यासाठी काँग्रेसनं कंबर कसली जरी असली तर मित्रांनो, या निवडणुकीचा निकालाचा अंदाज घेण्यासाठी फार खोलात जाण्याची आपल्याला आवश्यकता नाही आणि जास्त तर्क लावण्याची बी गरज नाही. हे सगळं सरळ सरळ गणित आहे. बघा, जे 14ला भाजपच्या उमेदवाराला जवळपास 2.75 लाखाची लीड मिळाली होती, आकडा कमी जास्त होऊ शकतो. त्यानंतर 2019ला देखील भाजपच्या उमेदवाराला 2,89,111 अशी लीड मिळाली होती, इथेही आकडा कमी जास्त असू शकतो. पण 2019ला देखील मोदीच्या कामकाजावर लोक नाराज होते असं वातावरण होतं. मग मला सांगा, आता मोदीच्या कामकाजावर जर लोक नाराज असतील तर लीड कमी व्हायला पाहिजे होती, पण तसं झालेलं नाही. लीडचे आकडे उलटे वाढले. यावेळी देखील जनता मोदीवर नाराज आहे असं एकंदरीत चित्र उभा केलं गेलं. पण एका सोप्या उदाहरणातून समजून घ्यायचं झालं तर आपल्या घरात बघा ना, एखादा करता असेल आणि त्याच्याकडून जर काही चूक झाली तर आपण त्याच्यावरच नाराज होतो. अगदी तसंच काहीसं यावेळी देखील झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळाले. आता लातूर लोकसभेची निवडणूक ही विकासाच्या कामावर होणं गरजेचं होतं, पण दुर्दैव आहे की ती जातीवर आणि व्यक्तीवर गेली. असो, त्याच्या खोलात आपल्याला जायचं नाही. आणि लातूरमध्ये काँग्रेसनं प्रचारात सुरुवातीला आघाडी घेतली होती. काळगेसाठी रात्रीचा दिवस करून देशमुख मंडळी प्रचारात उतरले होते, हे वास्तव आहे. आणि त्यांचा अर्धा प्रचार झाला तेव्हा भाजपच्या प्रचाराचं नियोजन सुरू होतं. मग काँग्रेसनं संपूर्ण लातूर लोकसभा मतदारसंघ धुंडाळून काढला असं तुम्हाला वाटत असेल, पण अगदी तसं काही झालेलं नाही. सुरुवात ही म्हणजे काँग्रेसच्या उमेदवाराची सुरुवात ही लातूर शहर आणि लातूर ग्रामीणमध्ये झाली आणि शेवट देखील लातूर शहर आणि लातूरमध्ये ग्रामीणमध्ये झाला. मग बाकीच्या मतदारसंघात उदगीर येथील प्रियंका गांधीची सभा वगळता बाकी ठिकाणी धावत्या भेटी घेतल्या. पण या उलट महायुतीत लातूर लोकसभा मतदारसंघात भाजपचे जे उमेदवार होते सुधाकर शृंगारे हे जातीने प्रत्येक गावामध्ये पोहोचले. विशेष म्हणजे याचा जो फायदा आहे तो निश्चितच येणाऱ्या काळामध्ये त्यांना मिळणार आहे. आता निवडणुका म्हणलं की मोठ्या सभा आल्या, मोठ्या नेत्यांच्या सभा आल्या, त्यात काँग्रेसची उदगीरची प्रियंका गांधीची सभा सोडली तर मंडळी कोणत्याच मोठ्या काँग्रेसच्या बड्या नेत्याची सभा लातूरमध्ये झालेली नाही. तर त्याच्या उलट भाजपचे जे पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, आपले नितीन गडकरी असतील, देवेंद्र फडणवीस असतील, चंद्रशेखर बावनकुळे असतील यांच्या सभा झाल्या आणि या सगळ्या सभेत उमेदवाराला म्हणजेच सुधाकर शृंगारे यांना मत म्हणजे मोदींना मत अशीच घोषणा होती. एकंदरीत मोदीच्या नावाने मतं मागितली गेली आणि मोदीचा जो करिश्मा आहे जो तो काही म्हटलं तरी अजून कायमच आहे आणि या सगळ्याचा परिणाम तो 4 जूनला नक्कीच दिसणार आहे. आता महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे देशमुखांनी टाकलेला डाव फेल गेला का? तर बघा, यावेळी राखीव लोकसभा मतदारसंघ असताना देखील कागदोपत्री जातीचा तडजोड करून मी म्हणत नाही असं सोशल मीडियाला आज देखील त्याबद्दलची चर्चा सुरू आहे. लिंगायत समाजाला आपल्या बाजूने घेण्यासाठी काळगेंना उमेदवारी देण्यात आली होती. ही जरी गोष्ट खरी असली तर लातूर लोकसभा मतदारसंघात राखीव जातीचा समाज नव्हता का अशी देखील चर्चा सुरू होती. त्यामुळे अपवादात्मक लोक वगळता जो समाज त्यांच्या विरोधात उतरला असं बोललं जात आहे.
आता मुस्लिम समाजाची मतं काळगे यांना मिळाली आणि त्यामुळे काळगे निवडून येतील असं देखील म्हणलं जात आहे. पण लक्षात घ्या की या अगोदर देखील मुस्लिम समाज हा भाजपला कधीच मतदान करताना मी तरी कधी ऐकलेलं नाही. आता राहिला दुसरा महत्त्वाचा प्रश्न की मराठा आरक्षणामुळं मराठा समाज हा नाराज आहे आणि त्यामुळं देखील ही मतं काँग्रेसला मिळालीत. पण हा देखील वोटर पूर्वीपासूनच काँग्रेसचा राहिलेला आहे. तर त्यांच्या उलट ओबीसी आणि मराठा वाद असल्यामुळे ओबीसीचा मताचा जो फायदा आहे तो भाजपच्या उमेदवाराला होताना आपल्याला दिसतोय. म्हणूनच यावेळी देखील लातूर लोकसभा मतदारसंघात थोड्याफार का होईना मताच्या फरकाने हे सुधाकर शृंगारे आघाडीवर राहतील अशी चर्चा सध्या जोर धरू लागली आहे. त्याबद्दल तुमचं मत काय आणि लातूरचा आता येणारा खासदार कोण, शिवाजी काळगे की सुधाकर शृंगारे, हे मत आम्हाला आमच्या comment बॉक्समध्ये नक्की सांगा. हा मुद्दा, हा विषय आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि त्याचबरोबर पुन्हा एकदा आठवण करून देतो की जनमनतक चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा जनमनतक मराठी.